Omkar enterprises. आमच्याकडे सर्व प्रकारच्या एक्साईड बॅटरी, इन्व्हर्टर व सोलार सिस्टीम मिळेल. प्रोप्रायटर सुशील भोसले. कचेरी रोड, फायर ब्रिगेड ऑफिसच्या बाजूला, Shivani residency, Mudre, Karjat. Mobile number nine three seven zero seven two two three nine eight.
जिल्ह्यातील असणाऱ्या कर्जत पोलीस ठाणे या ठिकाणी माजी आमदार सुरेश भाऊ लाड यांनी या ठिकाणी एक अनोखं आंदोलन केलेलं आहे. चक्क ते पोलीस ठाण्याच्या आवारामध्ये झोपलेले आहेत. काय नेमकी त्यांची मागणी आहे, जाणून घेऊन या ठिकाणी. काय सांगू भाऊ, आपण आपण या ठिकाणी आंदोलन करताय का आपल्याला वेळ आलेली आहे?
आणि त्यांनी जमीन विकलेली नसताना त्याच्या जागेमध्ये कंपनी अतिक्रमण करू पाहत होती. त्यांनी सांगितलं सगळ्यांनी मोजणी करून सांगितलं, पोलीस स्टेशनलाही विनंती करून सांगितलं, परंतु कंपनी आणि पोलीस स्टेशन काही शेतकऱ्याला दाद देत नाही. बळजबरीनं त्याच्या जागेवरचा कब्जा मिळवण्याचं काम सुरू आहे. मी एवढीच पोलीस स्टेशनला तीन दिवसापासून विनंती करतो, जर कंपनीनं जमीन मोजणी करून घ्यावी. त्यांनी दहा बारा वर्षापूर्वी जमीन मोजणी करून घेतली असेल त्यावेळी संबंधित शेतकरी मोजणी झाली. आता तुम्ही जर का मोजणी करून घेत नसाल, तुम्हाला गरज आहे, पण शेतकऱ्याची जमीन जाऊ नये, ही विकलेली नाही, त्याच्यावरती कंपनी हक्क प्रस्थापित करू पाहते. ती जमीन वाचवण्याचा शेतकऱ्याचा अधिकार आहे, त्याच्यावर अन्याय होतो. कंपनीचे जे कोणी हस्तक आहे त्या ठिकाणी बळजबरीनं त्याच्या जमिनीचा ताबा घेऊ पाहत आहे. पोलिसांनाही सांगितलं होतं, परवा दिवशी सांगितलं होतं, म्हटलं पाहिजे तर आम्ही मोजणी करून घेऊ, तुम्ही शेतकरी मोजणी करून घेईल. काल कार्यालय शिवजयंतीच्यामुळे बंद होतं, आज सुरू आहे, आम्ही पैसे भरतो आणि त्याची तो शेतकरी मोजणी करून घेईल. मोजणी करून झाल्यानंतर किंवा तुम्ही मोजणी करून घ्या, पण टी एल आरकडनं मोजणी झाली पाहिजे. परंतु ते न होता बळजबरीनं त्याच्या जागेवरती ताबा मिळवण्याचा जो काही प्रयत्न सुरू आहे, पोलीस स्टेशन आणि पी आय हे त्या बाबतीमध्ये जाणीवपूर्वक दुर्लक्ष करतात.
मग शेतकऱ्यांनी करायचं काय? शेतकऱ्यांनी न्याय कोणाकडे मागायचा? आणि पांडुरंग शिर्के हा गेला नव्वद सालापासून, ब्याण्णव सालापासून माझा जवळचा सहकारी अपंग आहे. काही वर्ष त्यांनी माझं सहाय्यक म्हणून, स्वीय सहाय्यक म्हणूनही काम केलं. आजही माझ्याकडे तो कामाकरता येत असतो. आणि असा शेतकऱ्यावर अन्याय होत असताना सहन होणं कठीण आहे. मी पोलीस स्टेशनला विनंती करून सांगतो, परंतु पोलीस स्टेशन काही ऐकायला तयार नाही. त्यांचे एक एक कारनामे सुरूच आहेत. जर का शासकीय मोजणी तातडीनं करून घेतली, तातडीचे पैसे तो भरेल. काल सुट्टी होती, आज कार्यालय उघडं आहे, पण त्याला धीर निघत नाही. आज सुद्धा त्यांनी त्यांचे जे कोणी त्या ठिकाणी हस्तक आहे त्यांनी ताबा मिळवण्याच्या दृष्टिकोनातून काही प्रयत्न सुरू केलेले आहेत. आता पांडुरंग शिर्के हा अपंग आहे. असं एकाकी जीवन जगत असताना जमिनीचं रक्षण करणं, सांभाळणं आजच्या काळामध्ये कठीण झालेलं आहे. बिल्डरची जागा निघत असेल तर मोजणी बिल्डरनी पुन्हा करून घ्यावी, शेतकरी करून घ्यायला तयार आहे, ते म्हणतात आम्ही केलेली आहे. आणि अशा एका जवळच्या सहकार्यावरती इतका मोठा अन्याय होत असताना पोलिसांना सांगून सुद्धा पोलीस स्वतः पोलीस निरीक्षक जाणीवपूर्वक दुर्लक्ष करतायत, याची पूर्णपणे जाणीव झाल्यानं मी या ठिकाणी त्याच्यावरचा अन्याय दूर होण्याच्या दृष्टिकोनातून उपोषण केलेलं आहे. मी एस पी साहेबांना संपर्क साधण्याचा प्रयत्न केला, परंतु त्यांचा संपर्क कुठेतरी कार्यक्रमात मंत्री महोदयांच्या बरोबर असल्यामुळे होऊ शकला नसेल. काय हरकत नाही, त्यांना जेव्हा वेळ मिळेल त्यांनी यावं. आपण काय त्यांच्यावरती जबरदस्ती करू शकत नाही. शेवटी आपण सामान्य माणसं आहोत. आता अन्याय जर होत असेल तर अन्याय ज्याच्याकरता ज्याच्यावरती होते त्याच्या बाजूने उभं राहणं हा आपला धर्म आहे, हे आपलं कर्म आहे. त्याप्रमाणे या ठिकाणी आलो. पोलिसांना कशा वा प्रकारे वागायचं, त्यांच्या हातात कायदा आहे, ते कसंही वागू शकतात. त्याला आपल्या पुढे काय आता पर्याय राहिलेला नाही. एक तर पांडुरंग शिर्के हा अपंग आहे, त्याचा असहाय्यपणाचा फायदा घेऊन कंपनी पास कंपनीला ती जागा हवी असेल तर कंपनीला अडत असेल जागा तर त्याला योग्य मोबदला द्यावा आणि जागा घ्यावी, त्याबद्दलही काय नाही. म्हणजे कंपनीला कुठेतरी अडावं अडवावं हा काही उद्देश नाही. परंतु ज्यांनी आतापर्यंत जमीन इतक्या जिकिरीनं टिकवली.
आहे, सांभाळलेली आहे, काबाडकष्ट करून तो आपुलका सांभाळलेली आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये जर का कंपनी व्यवस्थापकाच्या दादागिरीने स्थानिकांच्या कोणाच्या कोणातरी हातात दिली तर ते अशा प्रकारे प्रयत्न करत असतील. आता हे सहन होण्यापलीकडे असल्यानं आज या ठिकाणी न्याय मिळेपर्यंत आणि पोलीस निरीक्षक जे आहेत ते कुठल्याही प्रकारची नागरिकांची काळजी न घेता मोठ्या व्यावसायिकांची, मोठ्या धनिकांची बाजू घेण्याचं काम करतात याची पूर्ण जाणीव झाल्यानंतर या ठिकाणी याला पर्याय नसल्यामुळे उपोषणाला बसलेला आहे. उपोषणाला बसू शकत नाही कारण मला पाठीचा त्रास आहे, मणक्याचा त्रास आहे, मी झोपून उपोषण करतो. पोलीस अधीक्षकांना संपर्क साधण्याचा प्रयत्न केला पण तो होऊ शकला नाही. जेव्हा केव्हा त्यांना इकडे येईल तेव्हा ते पाटील आले नाही.